सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत विद्याताई पेठे लिखित कथा मनातल्या जनातल्या हे त्यांचं पुस्तक. आणि त्यातली आज जी आपण गोष्ट सुरू करणार आहोत त्या गोष्टीचं नाव आहे दोन ध्रुवांवर. पतीपत्नींचं प्रत्येक बाबतीत 100% मतं जुळणं तसं कठीणच. आणि आमचं दोघांचं असं एकमत होतं असा दावा जे करतात ते तद्दन खोटं बोलतात. अहो, भांडण हे हवंच, त्याशिवाय प्रेम नाही. मतभेद असतातच, पण ते सांभाळत, कधी पड खात, कधी सावरत, तर कधी आपलं म्हणणं खरं करत आपला संसार करतो. खऱ्या अर्थानं ते सहजीवन असतं. पण कधीकधी अगदीच भिन्न थरातली माणसं एकत्र येतात आणि मग एकमेकांना सावरणं हे त्यांच्या सहनशक्तीच्या पलीकडचं ठरतं. तेव्हा मात्र त्यांची स्थिती दोन ध्रुवांवर दोघे आपण अशी होते. असंच काहीसं घडलं या दाम्पत्याचं. तो जगातल्या एका सर्वश्रेष्ठ देशाचा प्रमुख आणि ती त्याची पत्नी. खरं म्हटलं तर त्या दोघांचा प्रेमविवाह होता. विशेषतः तिच्याकडून तर नक्कीच. तिनं त्याला अगदी आपल्या जाळ्यातच अडकवलं होतं म्हणा ना. तो तिच्या प्रेमात होता, पण तरीही विचार करत होता की हे जमेल का, हे तडीस जाईल का, कारण दोघांच्या परिस्थितीत जमीन अस्मानाचं अंतर होतं. तो अतिसामान्य कुटुंबातला, दरिद्री, शेतमजुरी, लाकूडतोडी, सुतारकाम, जे पडेल ते काम करून मोठा झालेला. आणि ती श्रीमंत खानदानी कुटुंबातली, सुशिक्षित, राजकन्येसारखी वाढलेली. तो दारिद्र्यातही शिकत राहिला, उत्तम वकील, उत्तम वक्ता झाला. आजही त्याची भाषणं वक्तृत्वशैलीचा उत्तम नमुना मानली जातात. त्यातही विशेष म्हणजे गरिबांचे खटले चालवणारा आणि खटला जिंकला तरीही एकही पैसा न घेणारा. त्यानं नुकताच राजकारणात प्रवेश केला होता. एकदा एका प्रांतिक निवडणुकीच्या वेळी स्टेजवर दोन पक्षांची जुगलबंदी रंगली होती. डेमोक्रॅटिक पक्ष विरुद्ध व्हीग पक्ष. व्हीग पक्षावर ते छानछोकीने राहतात, त्यांना गरिबांविषयी काय कळवळा असणार असे आरोप, म्हणून त्यांना मतं देऊ नका असा प्रचार. उत्तर द्यायला हा तरुण वकील उभा राहिला.
हा आरोप खोडून काढताना तो म्हणाला, मित्रांनो, काही वर्षांपूर्वी मी इलिनॉयला आलो. माझी अगदी गरिबी होती. कुणाशी ओळख नव्हती, मित्र नव्हते. महिन्याला $8 या पगारावर मी बोटी धुण्याच्या कामावर रुजू झालो. तेव्हा माझ्याकडे विजारींचा फक्त एकच जोड होता. त्या विजारी देखील बकरीच्या कातड्यांच्या. तुम्हाला माहीत आहे की बकरीचं कातडं पाण्यात भिजून उन्हात वाळलं की आक्रसतं. त्यामुळे माझ्या विजारींची खालची आणि पायमोज्यांची वरची बाजू यात अंतर पडू लागलं. त्यात माझी उंची वाढत होती. विजारी घट्ट होऊ लागल्या. त्यामुळे माझ्या पोटऱ्यांना काळे निळे कंगोरे उठले. आता या प्रकाराला तुम्ही छानछोकीचं राहणं म्हणत असाल तर मी दोषी आहे असं मी कबूल करतो. श्रोत्यांनी या भाषणाला प्रचंड दाद दिली. टाळ्या वाजवल्या, शिट्ट्या वाजवल्या. त्यानं सभा जिंकली. तो होता अब्राहम लिंकन. आणि त्या सभेला जी सुंदर स्त्री हजर होती ती होती मेरी टॉड. मेरी टॉड स्वतःच्या उच्च राहण्याचा, रूपाचा गर्व असलेली सुंदरी. एक उच्चभ्रू फ्रेंच शाळेत शिकलेली, उत्तम इंग्रजी बोलणारी, फ्रेंच आणि गणित यात उत्तम गती असलेली, मेजवान्या, पार्ट्या, नृत्य, छानछोकीनं राहणं यांची आवड असलेली, श्रीमंती रीतिरिवाज अंगात मुरलेले. कारण तिच्या घराण्यात कुणी गव्हर्नर तर कुणी जनरल तर कुणी बडे व्यापारी होते. तिचे वडील रॉबर्ट टॉड बँक ऑफ केंटकीचे अध्यक्ष होते. घरी राजकारणी, बडे अधिकारी यांची वर्दळ, त्यांच्या चर्चा तिच्या कानावर पडत. त्यातूनच आतापर्यंत कधीही न बघितलेल्या व्हाईट हाऊसबद्दलची तिची जिज्ञासा जागृत झाली. तिनं मनाशी मोठी स्वप्न बाळगली होती. तिच्याभोवती रुंजी घालणारे अनेक तरुण होते, पण ती मैत्रिणींना म्हणायची, ज्याचं भवितव्य उज्ज्वल असेल आणि जो मोठ्या मनाचा असेल त्याच्याशीच मी लग्न करीन. मेरी 18 वर्षांची झाली. तिचं लग्न जमवण्याच्या हेतूने एलिझाबेथ एडवर्ड्स म्हणजे तिच्या बहिणीने तिला आपल्याकडे म्हणजे स्प्रिंगफील्डला आणली. तिथंसुद्धा पार्ट्या, नृत्य हे चालायचंच, पण अजूनही कुणी मनात भरत नव्हता. तसा डगलस तिच्याबरोबर सुंदर नृत्य करायचा. ह्या तुलनेनं पाहता लिंकन तर फारच दूर. त्याला तर तिथे पार्टीला निमंत्रणही मिळणं कठीण होतं. पण लिंकनची ओळख झाल्यावर जेव्हा मैत्रिणींनी तिला विचारलं, या दोघांपैकी तू कोण निवडणार? मेरी म्हणाली, जो राष्ट्राध्यक्ष होईल तो.
आज मात्र लिंकनच्या भाषणाने मेरी भारावून गेली. इतकी की तिनं मनाशी खूणगाठ बांधली की हा मुरब्बी वक्ता पुढे एक दिवस व्हाईट हाऊसपर्यंत नक्की जाणार. मग भाषण संपल्यावर ती लिंकनला भेटली, त्याची स्तुती केली. लिंकन तिला पोचवायला घरापर्यंत गेला. रस्त्यात तिनं त्याची तोंड भरून स्तुती केली. तुम्ही किती छान बोलता, बघता बघता प्रतिपक्षाला चीत केलं की, किती टाळ्या मिळाल्या तुम्हाला. मला बाई तुमचा फारच अभिमान वाटतो. हे ऐकल्यावर मुलींविषयी जरा बुजऱ्या असलेल्या लिंकनला आकाश ठेंगणं झाल्यासारखं वाटलं. त्याच धुंदीत त्यानं तिला जवळ घेतली. तो स्पर्श अर्थपूर्ण होता. मेरीनं उतावीळपणे लगेच लग्नाचा दिवस ठरवला. लिंकननं त्या धुंदीत हो म्हटलं. दिवस ठरला होता 1 जानेवारी 1841. अजून 6 महिने बाकी होते, पण मेरी पुढची स्वप्न पाहू लागली. निवडणुका, अध्यक्ष, व्हाईट हाऊस, तिथली श्रीमंती, नोकरचाकर, बंगला, रुबाबदार राहणी, मानसन्मान वगैरे. पण लिंकन मात्र आत्मपरीक्षण करत होता. त्याच्या लक्षात आलं की आपल्या दोघांच्या परिस्थितीत जमीन अस्मानाचं अंतर आहे. आपल्या आवडीनिवडी भिन्न, स्वभाव, शिक्षण, संस्कार सगळंच भिन्न. आपण तिच्या मानाने असंस्कृत, गावंढळ, आपलं तिच्याशी खरंच जमेल का? त्याला आपलं दरिद्री बालपण आठवलं. त्याचा जन्म 12 फेब्रुवारी 1809चा, केंटकी प्रांतातील वोजेनव्हिल या गावातला. वडिलांचं नाव थॉमस लिंकन, आईचं नाव नॅन्सी हॅक्स. लिंकनला त्याच्या आजोबांचं अब्राहम हे नाव ठेवलं. वडील शेती, सुतारकाम करीत. आई वडील दोघंही निरक्षर. वडील सही करायला शिकले, पण त्यांना लिहिता वाचता येत नसे. लिंकनची शाळा एका झोपडीत भरे. शाळेत एकच शिक्षक असे. लिंकन तिथे 1 ते 100 अंक शिकला. मग वडिलांनी केंटकी सोडून इंडियाना प्रांतात स्थलांतर केलं. तिथेच तापाच्या साथीत त्याच्या आईचं निधन झालं. वडिलांनी दुसरं लग्न केलं ते सारा जॉन्स्टन म्हणजे सॅली हिच्याशी. सॅली विधवा, तिची 3 मुलं आणि लिंकन आणि त्याची बहीण सारा असं कुटुंब जमलं. पण सॅली, लिंकनची सावत्र आई मात्र अतिशय चांगली होती. नीटनेटकी, आतिथ्यशील, प्रेमळ. तिच्यामुळे घराला घरपण आलं. ती लिंकनवर माया करायची. त्याला पुस्तक वाचायचा नाद लागला. मग वडिलांना वाटायचं त्यानं कामं करावीत, पैसे मिळवावेत, पण सावत्राई सॅली त्याच्या पाठीशी घालायची.
पुस्तकं वाचायला उत्तेजन द्यायची. एकदा त्यानं जोशिका क्रॉफर्डकडून एक पुस्तक आणलं, पण ते भिजलं. तेव्हा त्याची किंमत चुकती करण्यासाठी त्याने 3 दिवस तिच्या शेतावर मजुरी केली. हा त्याचा प्रामाणिकपणा शेवटपर्यंत टिकला. अब्राहमला तेव्हा सर्व एब म्हणत. गरिबीमुळे शेती, सुतारकाम, शेतमळ्यावर मजुरी, बोटी धुणं, पोस्टमनचं काम करणं, अगदी जमीन मोजणीचं कामसुद्धा त्यानं केलं. 17व्या वर्षी त्याची उंची होती 6 फूट 4 इंच. कुरूप, काटकुळा, हातपाय लांब सडक, पण अंगात ताकद मात्र जबरदस्त होती. तो मुलांमध्ये लोकप्रिय पण मुलींमध्ये बुजरा. तो स्वतःहून शिकत गेला. तिथल्या शेतकऱ्यांची पत्र तो लिहून देत असे. त्यामुळे शेतकऱ्यांची सुखदुःख त्याला समजली. पत्र अर्थवाही करण्याचा प्रयत्न त्यानं केला. पुढे तो एक उत्कृष्ट पत्रलेखक म्हणून ओळखला जाऊ लागला. मंडळी, आज आपण इथे थांबतोय. उद्या आपण ह्याच्या पुढचा भाग वाचणार आहोत. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. नमस्कार.